जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा Amitkumar Swami. प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना झाली, मंदिराचे उद्घाटन सोहळा झालं, अगदी देशभरामध्ये आनंदात उत्साहात दिवाळी मानण्यात आली. पण त्या राम मंदिराचा इतिहास, राम मंदिर तिथे कधी बनवण्यात आलं, कधीपासून त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी बाबरी मस्जिद कसं निर्माण झालं, हे सगळं मी आज थोडक्यात सांगणार आहे. त्या राम मंदिराचा इतिहास जर तसं बघत आलं तर आजकालचा राम मंदिर नाहीये, त्रेतायुगापासून त्या ठिकाणी राम मंदिर आहे. प्रभू श्रीरामांनी ज्यावेळी जलसमाधी घेतली त्यावेळी प्रभू श्रीरामांचा पुत्र कुश यांनी प्रभू श्रीरामांचा त्या ठिकाणी म्हणजे अयोध्या नगरी साकेत या ठिकाणी प्रभू श्रीरामांचा मंदिर बांधला, असा कालिदास रघुवंशी या ग्रंथामध्ये उल्लेख आहे. तर चौदाव्या शतकामध्ये पाश्चात्यांनी म्हणजे मोगलांनी हिरवा झेंडा धरून भारतामध्ये आले. त्यावेळी फक्त राम मंदिरच नाही, अनेक मंदिरांची ते उद्ध्वस्त केले. त्या मोगलांचा झेंडा धरून आलेला बाबर पंधराशे सव्वीस मध्ये मेवाडाचा राणा संग्राम याच्या विरुद्ध बाबराचा युद्ध झाला. त्यावेळी मेवाडाचा राणा संग्रामाचा विजय झाला, बाबर पराजय झाला. बाबराने परत जाताना त्याची वक्रदृष्टी आपल्या अयोध्यातील राम मंदिरावर पडलं. त्यानंतर बाबरांनी सुसज्ज होऊन म्हणजे युद्धासाठी शस्त्र अस्त्र सैन्य सर्व प्रकारे बळकट करून पुन्हा एकदा त्या मेवाडाच्या राणा संग्रामावर चालून आला. त्यावेळी राणा संग्रामाचा पराजय झाला, बाबराचा विजय झाला. त्यावेळी पुन्हा परत जाताना बाबराने त्याचा सेनापती मीर बाकीला त्या राम मंदिराचा कार्य सोपवलं की या ठिकाणी आपलं मस्जिद बांधायला पाहिजे. तर त्यावेळी मीर बाकीनं त्या राम मंदिराचं तोडफोड करून त्या ठिकाणी बाबरी मस्जिद बांधण्यास सुरुवात केला. त्या राम मंदिरला हात लावणं तेवढं सोपं नव्हतं, तरी त्या मीर बाकीकडं सेना होती दोन लाखाची आणि आपल्या हिंदुत्व आपल्या हिंदू बांधवांनी काय शांत बसले नाही, तरीही त्या मीर बाकीच्या विरोधात त्याच्या सैन्याच्या विरोधात लढाई केले. त्यावेळी एक लाख एकाहत्तर हजार आपल्या हिंदू बांधवांनी स्वतःच्या प्राणाची बलिदान दिलेलं असं इतिहासकारांनी नोंद केलेलं आहे. शेवटी तेवीस मार्च पंधराशे अठ्ठावीस मध्ये राम मंदिर पाडण्यात आलं. या लढाईचं नेतृत्व पंडित देवीदीन पांडे हे थोर रामभक्त होते. त्यांनी स्वतः या लढाईचं नेतृत्व केले होते. त्यांनी त्यांच्यासोबत सत्तर हजाराची हिंदू बांधवांची सेना उभा करून त्या मीर बाकीच्या विरोधामध्ये लढाई केले होते. स्वतः बाबरानं असं उल्लेख केलेला आहे की, असं लिहून ठेवलेलं आहे की फक्त देवीदीन पांडे एकटाच सातशे ते आठशे मुस्लिमांना असंच मारून ठार केला होता. पण या युद्धामध्ये शेवटी म्हणजे सात ते आठ दिवसाचा काल जो युद्धाचा होता त्या शेवटी देवीदीन पांडेंना बंदुकीची गोळी मारून ठार मारण्यात आलं. त्यानंतर राम मंदिराच्या रक्षणासाठी रियावतची राणी जयकुमारी ही पुढे येते. तीन हजार वीरांगणाची पलटण उभी करते. सुमारे दहा मोठ्या चढाया करते. पण शेवटी शेवटच्या लढाईमध्ये त्या रियावतची राणी जयकुमारीला सुद्धा मारण्यात येतं. त्यानंतर आला आपल्या हिंदुत्वाचा कट्टर वैरी औरंगजेब. त्या औरंगजेबानं त्याचा सरदार सेनापती सय्यद हसन अलीच्या नेतृत्वाखाली पन्नास हजाराची सेना राम मंदिराच्या उद्ध्वस्त करून बाबरी मस्जिद निर्माण करण्यासाठी पाठवतो. त्या सय्यद हसन अलीच्या विरोधात पन्नास हजारच्या सेनाच्या विरोधात उभा राहतात ते बाबा वैष्णवदास. बाबा वैष्णवदासांनी गुरु गोविंद सिंग यांना युद्धासाठी आव्हान देतात. निरोप धाडला जातो. त्यावेळी गुरु गोविंद सिंगांनी बाबा वैष्णवदासांच्या एकाच शब्दावर त्यांच्यासोबत युद्धासाठी तयार होतात. गुरु गोविंद सिंग आणि बाबा वैष्णवदास दोघांनी मिळून त्या सय्यद हसन अलीचा पराभव करतात. पन्नास हजाराचा फौज नेस्तनाबूत करतात. यावर औरंगजेब संतापतो आणि स्वतः त्याचा बळकट सैन्य घेऊन पुन्हा एकदा तो अयोध्येवर चालून येतो. त्यावेळी औरंगजेबाने अयोध्येवर चालून आला असता दहा हजार हिंदू बांधवांच्या मृतदेहावरून चालून येतो. बाबराचा सेनापती मीर बाकीने मंदिर सुद्धा अर्धमुर्ध पाडून मस्जिद ही पूर्णपणे न बांधता बाबरच्या काळामध्ये चार लढाया, अकबरच्या काळात वीस, हुमायूनच्या काळात दहा, तर औरंगजेबाच्या काळात तीस, नवाब सादत अलीच्या काळात पाच, नवाब नसरुद्दीनच्या काळात तीन आणि नवाब वाजिद अलीच्या काळात दोन असे एकोणीसशे चौतीस पर्यंत एकूण शहात्तर लढाया या राम मंदिर उद्ध्वस्त करण्यासाठी करण्यात आलं. आणि आपल्या हिंदू बांधवांनी सुद्धा या राम मंदिराच्या रक्षणासाठी त्या शहात्तर लढायांना सामोरे गेले, संघर्ष केले.
तर या शहात्तर लढायांमध्ये जवळपास आपल्या हिंदू बांधव चार लाख हिंदू बांधवांनी स्वतःचं प्राण बलिदान दिलेले आहे. या सर्वांच्या बलिदानाचं प्रतीक आज Ram mandir अयोध्येमध्ये पुनर्निर्माण केलेलं आहे. भारत स्वातंत्र्यानंतर पुन्हा राम जन्मभूमीच्या रक्षणासाठी आंदोलन सुरुवात झाली. एकोणीसशे सहासष्ट मध्ये मुंबईमध्ये उगवत्या सूर्यासारखा एक वाघ वर आला. त्या वाघाचं नाव होतं बाळासाहेब ठाकरे. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये मुंबईतल्या विलेपार्ले येथील आमदार सिराज भुमरा यांचं निधन झालं होतं. त्यांच्या निधना कारणामुळे विलेपार्ले येथे पोटनिवडणूक निवडण्याचं ठरवलं होतं. त्यावेळी विलेपार्ले म्हणजेच काँग्रेसचा गड असं सुद्धा ओळखलं जायचं. म्हणून बाळासाहेब ठाकरे यांनी त्या विलेपार्लेमध्ये आपला म्हणजे शिवसेनेचा एक उमेदवार उभा करावा म्हणून विचार करत होते. त्याचवेळी मुंबईचे महापौर रमेश प्रभू हे होते. रमेश प्रभूंच्या एकदा मुलाखतीमध्ये प्रश्नांवर प्रश्न प्रश्नांवर प्रश्न आल्यामुळे ते असा एक उत्तर दिले की होय, मी हिंदूंचा महापौर आहे, मला गर्व आहे की मी हिंदू आहे आणि मी हिंदूंसाठीच काम करणार. या रमेश प्रभूंच्या एका उत्तरावरून मुंबईमध्ये हिंदुत्वाचं वादळ उठलं. या एका उत्तरावरून बाळासाहेबांनी रमेश प्रभूंशी संवाद साधून आपल्या शिवसेनेचा उमेदवार म्हणून विलेपार्लेच्या मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उभा केले. यानंतर या निवडणुकीच्या जाहीर सभेमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी असा एक वाक्य उच्चारले, गर्व से कहो हम हिंदू है. त्या या वाक्यावरून मुंबईमध्ये पूर्णपणे हिंदुत्वाची वादळ उडाली. त्यानंतर एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये शिव शिवसेनेने या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा हिंदुत्वाच्या जोरावर विजयी मिळवला. त्यावेळी भाजपाचा पक्ष स्थापन होऊन फक्त पाचच वर्षे झाले होते, म्हणून भाजपाचा हिंदुत्वाबद्दलचा विचार तळ्यात मळ्यात होता. म्हणून भाजपाचे अध्यक्ष लालकृष्ण अडवाणी यांनी बाळासाहेब ठाकरेंचा मास्टरमाइंड पाहून भाजपाचा अजेंडा हिंदुत्वच ठरवले. त्यावेळी एका संवादामध्ये, एका चर्चेमध्ये लालकृष्ण अडवाणी यांनी आपल्या पक्षाचा म्हणजे भाजपाचा अजेंडा भगवा आणि हिंदुत्व हे ठळक केले. त्यावेळी त्या काळी भाजपाकडे एकच ब्रह्मास्त्र होतं, आपल्या हिंदुत्व धारदार करण्यासाठी त्यांनी विचार करून अयोध्येचा राम मंदिर भाजपाच्या हिंदुत्वाचा शस्त्र म्हणून हाती घेतले.
त्यानंतर लालकृष्ण अडवाणी यांनी गुजरातच्या सोमनाथ मंदिर पासून अयोध्येच्या राम मंदिरापर्यंत राम रथयात्रा काढण्यासाठी तयारीस लागली. एवढेच नव्हे तर राम रथयात्रा, गंगामाता भारत यात्रा असे अनेक राम मंदिराच्या रक्षणासाठी, राम मंदिर पुन्हा निर्माण करण्यासाठी असे अनेक यात्रा, संघर्ष अशा अनेक पद्धतीचे जनजागृतीचे कार्यक्रम करण्यात आले. त्या ज्यावेळी लालकृष्ण अडवाणी यांनी राम रथयात्रा गुजरातच्या सोमनाथ मंदिरापासून मुंबई येथे आणलं, त्यावेळी दादर या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांनी त्या राम रथयात्रेचं भक्तिमय स्वागत करून दादर या ठिकाणी राम मंदिराच्या बद्दल आणि हिंदुत्वाच्या बद्दल लालकृष्ण अडवाणी यांच्यापेक्षा जोरदार भाषण केले. त्या भाषणानंतरच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असलेलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं जगत जाहीर झालं. तर त्यानंतर राम रथयात्रा पुढे निघाली. राम रथयात्रा तेवढेच नव्हे तर विश्व हिंदू परिषदाची सुद्धा स्थापना करण्यात आली. भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक नागरिकाला राम मंदिराबद्दल कळावी, राम रथयात्रेबद्दल महत्व कळावं म्हणून प्रत्येक गावागावापर्यंत प्रचार करण्यात आलं. त्यावेळी कारसेवकांनी सुद्धा अयोध्येमध्ये पोहोचले. वानरासारखे कारसेवकांनी घुमटावर चढाले. त्यापैकी एका कारसेवकाने शर्टामध्ये भगवा झेंडा लपवून नेला होता. वर चढताच भगवा झेंडा घुमटावर फडकवला. ते विषय त्या ठिकाणी असलेल्या सर्व पोलिसांना कळालं. तेवढ्यात सर्व कारसेवकांनी त्यांचं कार्य संपून फस्त झाले होते. पण त्या पोलिसांनी झेंडा फडकवलेल्या त्या नागरिकाला, त्या व्यक्तीला हुडकून काढलेच. तो व्यक्ती होता कलकत्तेचा शरद कोठारी. कलकत्तेवरून आलेले ते कारसेवक दोघे बंधू शरद कोठारी आणि राम कोठारी या दोघांना त्यांच्या खोलीतून बाहेर खेचून त्यांच्या मस्तकावर बंदुकीच्या गोळीनं वार करण्यात आलं होतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कित्येक कारसेवकांनी या राम मंदिराच्या रक्षणासाठी, बाबरी मशीदच्या उद्ध्वस्त करण्यासाठी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलेले आहे. आणि तो दिवस होता तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद. त्यानंतर दुसरी वेळ म्हणजे कार्यसेवा करण्यासाठी दुसरी वेळ, दुसरी तारीख ठरवण्यात आलं दोन नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद. त्या दिवशी फक्त राम मंदिरात उतरून रामललाचं दर्शन घ्यायचं असं त्या कारसेवकांनी ठरवलं होतं. बघता तर काय, अयोध्येमध्ये वारुळातील मुंगी बाहेर पडावी अशा पद्धतीने गल्ली बोळातून कारसेवकांनी बाहेर पडू लागले.
बघता बघता घुमटावर चढाले आणि कारसेवा करण्यास सुरुवात केली आणि त्यावेळी सुद्धा पोलिसांनी त्या कारसेवकांवर बंदुकीची गोळी झाडली. त्या दिवशी शरयू नदी पाण्याने वाहिली नाही तर कारसेवकांच्या रक्ताने लाल होऊन वाहत होती. एवढं होऊन सुद्धा त्या निर्लज्ज सरकारने संध्याकाळच्या बातमीमध्ये असं बातमी दिली की फक्त दहा जणांचा, दहा कारसेवकांचा मृत्यू झालेला आहे. जे बाकीचे कारसेवकांचा मृत्यू झालेला होता ते जिवंत आहेत की जखमी आहेत ते न पाहता शरयू नदीच्या पाण्यामध्ये फेकून देण्यात आलं होतं. त्यानंतरचा दिवस उजाडला तो सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. त्या दिवशी सुद्धा कारसेवा करण्याचे कारसेवकांनी ठरवले होते. पण त्या दिवशी फक्त रामलल्लाचे दर्शनच नाही तर बाबरी मस्जिद उद्ध्वस्तच करायचं असं ठरवून कारसेवकांनी एक ना दोन ना तीन कित्येक कारसेवकांनी घुमटावर वानरासारखे चढू लागले. चढता चढता दुपारची अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटे झाली. धक्का देत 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 येथे तिथे लपवलेली कुदळी, फावडी, पहारी काढून त्या घुमटावर प्रहार करता करता उजवीकडली घुमट पडली. त्यानंतर असेच प्रभू श्रीरामांची जय श्रीराम जय श्रीराम घोषणा देत और एक धक्का दो बाबरी मस्जिद पाड दो, और एक धक्का दो बाबरी मस्जिद तोड दो असं घोषणा देत देत दुपारच्या दोन पंचेचाळीस ला डावीकडची घुमट जमीनमत झाली. रामलला हम आए हैं मंदिर यही बनाएंगे, रामलला हम आए हैं मंदिर यही बनाएंगे, जय श्रीराम जय श्रीराम असे अनेक प्रकारचे घोषणा देत देत संध्याकाळचे पाच वाजले होते तर मधला घुमट मातीमय झाला. तेवढ्यात त्या ठिकाणी असलेला एक साधू शंखाचा नाद घुमवला. आकाशामध्ये शंखाचा नादासोबत बाबरी मस्जिदाची धुळाची लाट उडाली. त्याच क्षणी बाबरी मस्जिद मातीमय झाली. राम मंदिराची पुन्हा राम जन्मभूमी झाली. चारशे शहाण्णव वर्षाचे कलंक उद्ध्वस्त होऊन त्या ठिकाणी नाहीशी झाली. यानंतर येतो मुख्य म्हणजे न्यायालयीन लढा. या न्यायालयीन लढामध्ये आपले हिंदू लोकच त्या हिंदुत्वाच्या राम मंदिराच्या विरोधात वादग्रस्त होते. त्या राम जन्मभूमीसाठी एकोणीसशे पन्नास पासून न्यायालयीन लढा चालूच होता. तर दोन हजार तीन मध्ये राम जन्मभूमीच्या ठिकाणी उत्खनन करण्यासाठी परवानगी मिळाली.
त्यावेळी उत्खनन इलाखेचे प्रमुख सर मोहम्मद अली हे होते. तर त्यांनी असं सांगतात की या ठिकाणी राम मंदिर पाडून बाबरी मस्जिद बांधलं होतं की मंदिरावरच मस्जिद बांधलं होतं हे सांगू शकत नाही, पण या ठिकाणी एका मंदिराचे अवशेष नक्कीच मिळालेले आहेत. त्यानंतर त्यांनी अजून एक असं वाक्य सांगतात की फक्त बाबरी मस्जिद आणि अयोध्याचं राम मंदिर हेच नाही तर तुम्ही काशी आणि मथुराचं सुद्धा उत्खननासाठी लढा, मी त्याचं पुढाकार घेईन, असं स्वतः सर मोहम्मद अली यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. उत्खननाचे सर्व दाखल, राम मंदिराचे ग्रंथ, सर्व काही रामभद्राचार्य यांच्या वादामुळे, मोठमोठ्या विद्वान व्यक्तींच्या वादामुळे त्या ठिकाणी राम मंदिराचं अवशेष असलेलं आणि राम मंदिराचा इतिहास असलेलं सिद्ध झालं. एवढं सर्व संघर्ष झाल्यावर शेवटी नऊ नोव्हेंबर सर्वोच्च न्यायालयाने राम मंदिर बांधण्यासाठी अनुमती दिली. त्यानंतर दोन हजार वीसच्या मकर संक्रांतीपासून चव्वेचाळीस दिवसाचा कालावधी निधी समर्पणाचा कालावधी म्हणून ठरवण्यात आलं. त्यावेळी एकवीसशे कोटी रुपये निधी गोळा झाली होती आणि राम मंदिराचा जन्मभूमीचा जो जागा होता ते जागा सोपवण्यासाठी राम मंदिराची एक ट्रस्ट उभी करण्यात आली. त्यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये राम जन्मभूमीची भूमिपूजा करण्यात आली. आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बावीस किलो सहाशे ग्रॅमच्या सोन्याची विटा तयार करून राम जन्मभूमीच्या उद्घाटन, राम जन्मभूमीची भूमिपूजा करण्यात आली. त्यानंतर मंदिर बांधण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. विशेष गोष्ट म्हणजे मंदिर उभारण्याच्या त्या इंजिनियर्स मधील सहा इंजिनियर्स महाराष्ट्राचे होते आणि दोन इंजिनियर्स इतर राज्याचे होते. आणि मंदिराच्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस जे तारीख, तिथी, वार, नक्षत्र काढलेले आहेत ते सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या पुणेचे होते. या मंदिराची नागरशैलीमध्ये बांधकाम करण्यात आलेलं आहे. नागरशैलीमध्येच त्यांचं कुटुंब प्रख्यात असलेले गुजरातचे सोमपुरा कुटुंबातील चंद्रकांत सोमपुरा यांनी मंदिरातलं प्रत्येक कण ना कण, प्रत्येक खांब, प्रत्येक मंडप या सगळ्याचा नकाशा अतिउत्तम प्रकारे तयार करून त्यांच्या चंद्रकांत सोमपुरा यांच्या नेतृत्वाखाली मंदिर पूर्णपणे उभारण्यात आलं. यानंतर प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसाठी नेपाळवरून शालिग्राम दगड मागवण्यात आलं. त्या दगडामध्ये प्रभू श्रीरामांची अतिउत्तम प्रकारे मूर्ती घडवण्यासाठी म्हैसूरचे अरुण योगीराज यांना सोपवण्यात आलं. एवढं सगळं कार्य झाल्यावर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटे आठ सेकंद चा टाइम फिक्स करण्यात आला. त्यावेळी आपल्या लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराची आणि प्रभू श्रीरामांची प्राण प्रतिष्ठापना करून उद्घाटन सोहळा करण्यात आलं. हे सर्व कार्य लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. पण हे सर्व काही सिद्ध करण्यात आलं ते लालकृष्ण अडवाणी यांनी रचून ठेवलेल्या त्या चक्रव्यूहामुळं. याच्या माग लालकृष्ण अडवाणी, बाळासाहेब ठाकरे आणि अशा अनेक विद्वान महान व्यक्तींचं खूप मोठं हातभार होतं. पण आपलं दुर्दैव हे आहे की आजच्या बावीस जानेवारीच्या या क्षणाला ते कोणीही नाहीत. आणि सौभाग्याची गोष्ट हे आहे की त्या सर्व लोकांनी त्यांच्या प्राणाचं बलिदान दिल्यामुळं आणि त्यांनी संघर्ष केल्यामुळं आज आपल्या पिढीनं, आपल्या भारतीय नागरिकांनी आजचा हा दिवाळी सुवर्ण दिवस अनुभवण्यात आला. त्या सर्वांना म्हणजेच बाळासाहेब ठाकरे, लालकृष्ण अडवाणी, ठाकूर बंधू असे अनेक बलिदानित हिंदुत्व बांधवांना माझा कोटी कोटी प्रणाम. आजचा हा व्हिडिओ इथेच थांबतो. पाहत राहा Amitkumar Swami. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय श्रीराम.